शेतकरी मित्रांनो, शेतामध्ये कांदा पिकाची लागवड करणार आहात, मग खास तुमच्यासाठी कांदा स्पेशल. तुमच्या शेतात लाल कांदा रोप आणि लाल कांदा पिकाला उत्तम प्रकारे मिळेल जोमदार वाढ, फुटवा, काळोखी, फुगवण, चमक, चकाकी, पांढऱ्या मुळांची वाढ, जलद अपटेक व कलर साठी उपयुक्त असे ऑनियन मास्टर आम्ही घेऊन आलोय तुमच्यासाठी. कांद्याला फवारणी करताना फक्त 500 मिलीलिटर प्रति एकरसाठी 200 लिटर पाण्यात वापरावे. ड्रीप आळवणीद्वारे वापर करताना ऑनियन मास्टरचे प्रमाण 1 लिटर प्रति एकर घ्यावे. कांदा पीक येईल तेव्हाच जोमदार, जेव्हा ऑनियन मास्टर आणाल तुमच्या घरी. ऑनियन मास्टर हे लाल कांदा, पोळ कांदा आणि उन्हाळ कांदा पिकाला वापरण्यासाठी उत्कृष्ट औषध आहे. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9766993407 या नंबरवर.